खेळताना पाण्याच्या बादलीत पडून चिमुकलीचा मृत्यू. SANGLI जिल्ह्यातील मांजर्डे येथील दुर्दैवी घटना. मांजर्डे तालुका तासगाव येथील तन्वी शिवाजी कदम ही एक वर्षाची मुलगी सकाळी घरात खेळत असताना बादलीमध्ये पडली, त्यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी सकाळी दहाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. एकुलत्या एका मुलीच्या मृत्यूनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याबाबत माहिती मिळाली आहे अशी की गावातील पत्रावस्ती भागात शिवाजी कदम हे आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. त्यांना एका वर्षाची तन्वी नावाची मुलगी होती. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे तन्वी घरात खेळत होती. आई घरकामात व्यस्त होती. रांगत रांगत तन्वी पाण्याने भरलेल्या बादलीजवळ गेल्याने अचानक ती बादलीमध्ये पडली आणि ही घटना लक्षात येताच आईने तिला बाहेर काढले. तात्काळ पतीस दूरध्वनी करून बोलावून घेतलं. त्यानंतर कुटुंबियांनी तन्वीला तासगाव येथील दवाखान्यात दाखल केलं आणि यावेळी डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलं. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तन्वी ही घरातील एकुलती एक मुलगी होती. ती घरातील आई आणि वडिलांसह अन्य सदस्यांची लाडकी होती. दररोज अंगणात बागडत असणाऱ्या तन्वीचा अचानक मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोटच्या गोळ्याचा मृत्यू झाल्याचे समजताच आईने हंबरडा फोडला आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.